दोन दुचाकीची अमोरासमोर धडक, एकाचा मृत्यू तर दोघेजण जखमी. जखमींमध्ये 14 वर्षीय मुलीचा समावेश. रिसोड लोणार मार्गावर चाकोलीजवळची घटना. दोन दुचाकीची अमोरासमोर धडक होऊन यामध्ये एक जणाचा मृत्यू तर दोघेजण जखमी झाल्याची घटना रिसोड लोणार मार्गावर ग्राम चाकोलीजवळ दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:15 वाजताच्या दरम्यान घडली. अमोल तुकाराम घोडके व 32 वर्ष, राहणार इडोळी, तालुका जिल्हा हिंगोली असे मृतकाचे नाव असून जखमींमध्ये एक 12 वर्षीय मुलीचा समावेश आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यातील इडोळी येथील अमोल घोडके हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 15 GH 0060ने लोणारच्या दिशेने आपल्या काही नातेवाईकांना भेटण्याकरिता जात होता. तर बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील शेख अहमद शेख मोईन वय 35 वर्ष हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 BA 5932ने 12 वर्षीय आलिया परवीन शेख तौफिकला घेऊन रिसोडच्या दिशेने येत होते. ग्राम चौकोलीजवळ अमोल घोडके यांची भरधाव व सुसाट वेगाने चालत असलेली दुचाकीची धडक समोरून येत असलेल्या आपल्या बाजूने चालत असलेल्या शेख अहमद यांच्या दुचाकीशी झाली. घटना एवढी भीषण होती की दोन्ही दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला. या घटनेमध्ये अमोल घोडके याचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर घटनेतील दोन्ही जखमींना प्रथम उपचारानंतर पुढील उपचाराकरिता वाशिम येथे हलवण्यात आले. याबाबतची माहिती रिसोड पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक वसंत हक्की, सुनील तिवाले, चालक प्रभाकर इंगोले, माधव इरतकर, होमगार्ड बांगर यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली. मात्र तत्पूर्वी जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले तर मृतकाचा मृतदेह ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सदर घटनेनंतर इडोळी या गावात शोककळा पसरली असून अमोल घोडके हा विवाहित होता तर त्याला एक मुलगा व दोन मुली असल्याचे परिवारांकडून कळाले. घटनेची माहिती परिवाराला मिळताच परिवाराने अक्षरशः हंबरडा फोडला. घटनेतील जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचारानंतर वाशिम येथे पुढील उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. यामध्ये शेख अहमद यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून 12 वर्षीय मुलीलाही जखमा झालेल्या आहेत. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.